शनिवार म्हणजेच मारुतीचा आणि शनिदेवाचा वार म्हणून ओळखला जातो. असाच श्रावणातल्या शनिवारची मारुतीची कहाणी आज आपण ऐकूया. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला एक सून होती आणि एक मुलगा होता. त्याचा मुलगा प्रवासाला गेला होता. सासू सासरेसुद्धा देवाला जात असत आणि भिक्षा मागून धान्य घेऊन येत असत. त्यांनी आणलेल्या धान्यातून सून स्वयंपाक करून ठेवीत असे. आपल्या सासू सासऱ्यांना वाढून उरलं सुरलं आपण खात असे. असं होता होता श्रावण मास आला आणि श्रावण मासातला संपत शनिवार आला. तसा संपत शनिवारी एक मुलगा त्यांच्या घरी आला. तो ब्राह्मणाच्या सुनेला म्हणाला, बाई बाई मला नाहू घाल, माखू घाल. तेव्हा ती त्याला म्हणाली, बाबा घरामध्ये तेल नाही, तुला नाहू माखू कशाने घालू? तेव्हा तो तिला म्हणाला, घागरीत माझ्यापुरतं तेल असेल ते माझ्या शेंडीला लावून मला नाहू घाल, जेऊ माखू घाल. तिने घागरीत हात घातला, त्यातून थोडंसं तेल काढलं, त्याला नाहू माखू घालून जेऊ घातलं आणि उरलं सुरलं जे अन्न होतं ते आपण खाल्लं. असे 4 शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलाने तिच्याकडून तांदूळ मागून घेतले आणि जाते वेळी घरभर तांदूळ फेकून तो अदृश्य झाला. इकडे घराचा वाडा झाला, कोठाभर गुरं झाली, धान्याच्या कोठ्या भरून गेल्या, दासी भटकींनी घर भरलं. सासू सासरे देवाहून आले. त्यांना आपले घर काही ओळखू येईना. हा वाडा कोणाचा? तर सून दारात आरती घेऊन पुढे आली. ती म्हणाली, मामांजी सासूबाई इकडे या. तेव्हा ते तिला म्हणाले, अगं तू कुणाच्या घरात आली आहेस? मग तिने त्यांना सर्व हकीकत सांगितली. ती म्हणाली, शनिवारी एक मुलगा आला. तो मला म्हणाला, बाई बाई मला नाहू घाल, माखू घाल. तेव्हा मी त्याला सांगितले, बाबा घरामध्ये तेल नाही, तुला नाहू कशाने घालू? मग तो मला म्हणाला की घागरीत माझ्यापुरतं जे तेल असेल ते माझ्या थोडं शेंडीला लावून दे आणि मला नाहू घाल आणि मग जेवूसुद्धा घाल. मी घागरीत हात घालून तेल काढलं, त्याला त्याच्या शेंडीला लावलं, त्याला नाहू माखू घातलं आणि त्याला जेवूसुद्धा घातलं आणि उरलं सुरलं अन्न आपण खाल्लं. असे 4 शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलाने तांदूळ मागून जातेवेळी घरभर तांदूळ फेकून तो अदृश्य झाला. त्याच्यानंतर इकडे आपलं जे घर होतं त्या घराचा वाडा झाला आणि तुम्ही चुकाल म्हणून मी दारात उभी आहे. असं म्हणून तिने आपल्या सासू सासऱ्यांची आरती केली. सर्वजण घरात गेले. जसा त्यांना मारुती प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. या कथेचे तात्पर्य काय, तर मनुष्य अगदी गरीब असला तरी त्याने आपल्या हातातून होईल तेवढा परोपकार करावा, तर त्याला त्या परोपकाराचे फळ अवश्य मिळतेच.